मुस्लिम बांधवांनी हजारो वारकरी संप्रदायांना दिला झुणका भाकरीचा प्रसाद. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आजची अतिशय सुंदर बातमी. श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा सन दोन हजार चोवीसच्या निमित्ताने काही वर्षानुवर्ष दरवर्षीप्रमाणे लसुर्णे गाव मुस्लिम समाजाचे ज वली खान बादशाह मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो वारकरी यांना झुणका भाकरीचे आयोजन करण्यात आले. समशेर मुलानी तसेच फिरोज सय्यद, माजी उपसरपंच जंक्शन, शहानूर मुलानी, हमीद मुलानी, आसिफ मुलानी, हसन मुलानी, अरबाज मुलानी, सादिक मुलानी, अमजद सय्यद, इरफान मुलानी, सूरज सय्यद, फैजुद्दीन सय्यद, समीर शेख, सिकंदर मुलानी तसेच यावेळी प्रमुख उपस्थिती श्रीराज भैया भरणे, हेमंतदादा पाटील, सागर पाटील, गौरव पाटील, निलेश पाटील, विष्णू माने व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज या जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातून श्री लासुर्णे मुक्कामी निघालेली पालखी वर्ष अन्नदान व्हावे ही नम्र विनंती. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
येथे खूप छान पिठलं भाकरी फिरोज सय्यद आणि मुलानी परिवार यांच्या मार्फत लासुर्णे गावाच्या इथे तुकाराम संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग लासुर्णे येथे खूप छान जेवणाची सोय केलेली आहे. पिठलं भाकरी आणि लोणचं हा वारसा त्यांनी परंपरेने कायम जपत आलेले आहेत आणि इथून पुढेही जपणार आहेत. खूप छान सोय केलेली आहे. माझ्या या सर्व मुस्लिम बांधवांचं खूप खूप स्वागत आणि मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असाच एकोपा राहावा हीच आमच्या सर्व तुकाराम महाराज चरणी, पांडुरंगाचरणी प्रार्थना.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.